लातूरचं आपण बऱ्यापैकी लोकांचे माहिती, म्हणजे त्यांचे काय प्रश्न आहेत. पुढचं आपण रामेश्वर.
ह्या प्रोजेक्टला काहीतरी वेगळं नाव देऊन काहीतरी करून आपलं ही जी कंपनी असती अगर ती काय ती मी त्या विषयात जाणार नाही, पण शेतकरी म्हणून आमचा ह्या याला विरोध आहे. त्याच्यामुळं आमची आज मिटिंग घेतली, उद्या मिटिंग घेतली किंवा तुम्ही तिकडे जरी यायचा प्रयत्न झाला तरी आम्ही तिथे येऊ देणार नाही. सगळेच आम्ही मिळून सोबत राहणार आहे. आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की शासनाला तुम्ही तसा रिपोर्ट पाठवा की या लातूर तालुक्यातल्या तेराही गावचा या रस्त्याला विरोध आहे. त्याच्या ह्या प्रोजेक्टला पूर्ण विरोध आहे, हा प्रोजेक्टच नको आहे आम्हाला. आणि या प्रोजेक्टमुळं शेतकऱ्यांचा फायदा कमी आणि नुकसान.
मॅडम, आज बैठक लावली होती शक्तिपीठ महामार्गासाठी, बाधित शेतकऱ्यासाठी. अं, काय बैठकीमध्ये ठरलं, काय सांगाल?
मॅडमनी सर्व शेतकऱ्याला बोलवून घेऊन तालुक्यातल्या लातूरच्या बैठक लावली आणि त्याच्यामध्ये एकमुखी निर्णय झाला की हा महामार्ग नको आहे, रद्दच करावा, अशी सगळं सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आलं. आणि यापुढे आमचं सुद्धा असं म्हणणं आहे शासनाला असं की हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा. जर इथून पुढे कोणी क- गुत्तेदाराचे किंवा कर्मचारी आले किंवा शासनाचे महसूलचे कोणी आले तर आम्ही त्यांना जमिनीमध्ये पाय ठेवू देणार नाही आणि हा महामार्ग रद्द करावा. आणि आमचं मुख्यमंत्र्याला सुद्धा असंच सांगणं आहे की हा महामार्ग आमच्या भागातून कायमचा रद्द करावा.
नाव सांगा.
अनिल ब्याळे, बाधित शेतकरी, जोडजवळा.
मीटिंग अरेंज केली होती, काय मीटिंग ठरलं, काय सांगाल?
आज लातूर येथे लातूर शक्तिपीठ महामार्ग बाधित तालुक्यातली सर्व शेतकरी एकत्र जमा होऊन भूसंपादन अधिकारी नरे मॅडमनी बैठक लावलेली होती. त्यांनी काल आम्हाला सूचना देऊन आज बोलवलं होतं मीटिंगसाठी. तर शक्तिपीठ महामार्ग संदर्भात त्यांनी चर्चा केली की काय म्हणणं आहे की शेतकऱ्याचं किंवा काय आहे विषय. तर सर्व शेतकरी सर्वप्रथम हा शक्तिपीठ महामार्ग हा कायमस्वरूपी रद्दीच मागणी केलेली आहे. या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही मागणी झालेली नाही. आणि लातूर तालुक्यातील तेरा गावचे सर्व बाधित शेतकरी आज मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते आणि सर्वांनी एकमुखी हा शक्तिपीठ महामार्ग कायमचा रद्द व्हावा अशी एकच मागणी ठेवली, दुसरी कुठलीही मागणी केलेली नाही.
तर आपलं म्हणजे अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाल्यानंतर काय चर्चा हे झालं का? चर्चेमध्ये काय अं, ठरलं काय?
नाही, चर्चामध्ये काहीच नाही. शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे ऐक ऐकून घेण्यासाठी बैठक लावलेली होती. तर शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रत्येक गावच्या शेतकऱ्यांनी त्यांनी विचारलं गट नंबर वाईज नाव घेऊन की प्रत्येकानं आम्हाला मार्ग रद्द रद्दच करा, नकोय अशीच मागणी केलेली आहे. प्रत्येक गावचे तेरा गावचे शेतकरी होते.
नाव सांगा.
मी संतोष ब्याळे, अ, बाधित शेतकरी, जवळा.
आज एस डी एम मॅडमनी तहसील कार्यालयात अ, बाधित शेतकऱ्यांनी लातूर तालुक्यात मीटिंग लावली होती. काय सांगाल, काय सध्या परिस्थिती आहे?
शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगानं प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याला शेतकऱ्यांकडून कडाडून विरोध होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भूसंपादन अधिकारी असलेले उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी शेतकऱ्यांच्या मीटिंग लावतायत आणि गावागावाच्या शेतकऱ्यांच्या जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेत आहेत. आजही त्याचाच एक भाग म्हणून लातूर तालुक्याचे जे काही उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी यांनी ही मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे की शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा. शेतकऱ्यांनी आज असा प्रश्न विचारला की अगोदरच नागपूर रत्नागिरी तीनशे एकसष्ट हा महामार्ग आत्ताच राष्ट्रीय प्राधिकरणानं बांधलेला आहे, तर याच महामार्गाला महाराष्ट्र राज्याचं जे काही प्राधिकरण आहे हे प्राधिकरण पॅरलल शक्तिपीठ महामार्ग हा बांधतंय. मग आमचा शेतकऱ्यांचा नागरिक म्हणून, शेतकरी म्हणून प्रश्न आहे की अगोदरच तो महामार्ग आवश्यक तो टोल त्या महामार्गावरती गोळा होत नाही, महसूल तेवढा गोळा होत नाही आणि हा शक्तिपीठ महामार्ग बांधून म्हणजे एक नुकसानीची कॉम्पिटिशन महाराष्ट्र शासनाला लावायची आहे का, हा प्रश्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मांजरा उजवा कालवा आणि मांजरा डावा कालवा या दोन्हीच्या लाभ क्षेत्रातलं जे काही बागायती क्षेत्र आहे हे बागायती क्षेत्र पूर्ण या प्रकल्पाखाली घालून पूर्ण इथली अन्न साखळी म्हणूया, निसर्ग साखळी म्हणूया, शेतकऱ्याच्या जीवनाची साखळी म्हणूया, ही डिस्टर्ब करून कसला विकास साध्य करायचा आहे हा प्रश्न शेतकऱ्यांनी आजच्या मितीस विचारलेला आहे. अशाच पद्धतीनं पूर्ण बाराही जिल्ह्यामध्ये भूसंपादन अधिकारी मीटिंग घेत आहेत, शेतकऱ्यांचा कडाडून विरोध आहे आणि कृती समितीच्या वतीनं अशा प्रकारच्या प्रयत्नाला हाणून पाडण्याचं काम शेतकरी करतायत. आव्हान करण्यात येतं की हा महामार्ग सरकारनं लवकरात लवकर रद्द करावा. जोपर्यंत हा महामार्ग रद्द करणार नाहीत तोपर्यंत शेतकरी शांत बसणार नाहीत. त्यासोबतच सरकारच्या आणि सरकारशी संलग्नित असलेल्या कोणत्याही संस्थेच्या, कंपनीच्या कुठल्याही अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला बाराही जिल्ह्यामध्ये कुठेही डिमार्केशन असो की संयुक्त मोजणी असो यासाठी येऊ दिलं जाणार नाही. हा महामार्ग सरकारने लवकरात लवकर रद्द करावा, नाही तर शेतकरी रद्द केल्याशिवाय शांत बसणार नाहीत.